नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेतात पणजी करणारा ट्रॅक्टर झाला पलटी, चालकाचा घटनास्थळी मृत्यू. महागाव तालुक्यातील जुनोना येथील शेत शिवारात ट्रॅक्टरने पणजी करताना ट्रॅक्टर पलटी झाला. त्यात चालक ट्रॅक्टर खाली दबल्या गेल्याने चालकाचा घटनास्थळी मृत्यू झाला. दिनांक 11 मे 2025 रोजी गजानन केरबा थोरात, वय 32 वर्षे, राहणार जुनोना हे आपल्या मालकीचे ट्रॅक्टर घेऊन नातेवाईक दादाराव दवणे, राहणार जुनोना यांच्या शेतात पणजी करण्यासाठी गेले होते. शेताची पणजी करून शेवटचे आडतास घेण्यासाठी शेताच्या धुऱ्यावर ट्रॅक्टर चढताच ट्रॅक्टर पलटी झाले. यावेळी शेत मालक दादाराव दवणे हे शेतामध्येच होते. तापत्या उन्हामुळे झाडाखाली उभे होते. ट्रॅक्टर पलटी होताच ते धावून गेले, परंतु ट्रॅक्टर चालक गजानन थोरात हे ट्रॅक्टर खाली दबल्या गेले होते. ट्रॅक्टरचा भाग चालकाच्या डोक्यावर होता. रक्ताच्या थारोळ्यात गजाननला पाहताच बाजूच्या शेतात काम करणाऱ्या 10 ते 15 शेतमजुरांची मदत घेऊन ट्रॅक्टर बाजूला करून चालक गजानन थोरात यांना बाहेर काढले, परंतु डोक्यास जबर मार लागल्याने रक्तस्राव जास्त झाला आणि त्यात त्यांची प्राणज्योत मावळली. घटनेची माहिती कळताच SK Shabbir यांनी महागाव पोलीस ठाण्यास घटनेची सूचना फोनद्वारे दिली. त्वरित पोलीस कर्मचारी घटनास्थळी हजर झाले. पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीकरिता ग्रामीण रुग्णालय सवना येथे पाठविण्यात आले. गजानन थोरात यांच्या पश्चात आई, वडील, चार भाऊ, पत्नी आणि 6 महिन्याची एक कन्या आहे. गजानन थोरात यांच्या अपघाती निधनाने संपूर्ण जुनोना गावात शोककळा पसरली असून शांत, संयमी आणि सतत हसरा चेहरा निघून गेल्याने हळहळ व्यक्त केल्या जात आहे. MKM Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.